शुभ सकाळ मित्रांनो, सकाळचे आठ वाजलेत आणि मी आलोय आमच्या शेतामध्ये. तर या ठिकाणी आपण बघू शकता, या ठिकाणी आम्ही गव्हाची पेरणी केलेली होती. तर ही जी जमीन आहे ही पूर्णपणे मुरमाटी जमीन आहे आणि तरी या ठिकाणी चांगल्या प्रकारे गहूचा उतार झालेला आहे, तसेच वाढ वगैरे चांगल्या प्रकारे आहे. आणि जे कलर वगैरे असतो, हिरवा वगैरे कलर, व्यवस्थित कलर वगैरे चांगला आहे. तर दरवर्षी मित्रांनो या पिरियडमध्ये आम्ही या ठिकाणी गहू करत असतो, परंतु इतर इथून मागं जो होता गहू तर त्यापेक्षा यावर्षी चांगल्या पद्धतीचा गहू उतरला उतार झाला आहे. शकता या ठिकाणी खूप चांग चांगल्या पद्धतीने गव्हाचे उतार झालेला आहे. आणि ही जी जमीन आहे मित्रांनो ही पूर्णपणे मुरमाची जमीन आहे. तर या ठिकाणी शक्यतो जे पिकं असतात बऱ्यापैकी पाहिजे तेवढे असे चांगल्या पद्धतीचे उतरत नाही किंवा मग पिवळे पडतायत. तर हे बघू शकता पूर्ण असं खडे, म्हणजे मातीचं प्रमाण एकदम कमी आहे या जमिनीमध्ये, पूर्ण खडे आहेत. आणि या दिवशी या साईडला जर आलं तर जास्त करून मुरुमच आहेत. इथे बघू शकता पूर्ण मुरुम आहे, पूर्ण मुरुम आहे हा. तरी पण या मुरुमामध्ये पण चांगल्या पद्धतीचं, परंतु सध्या ताट पाण्यामुळे बऱ्यापैकी बऱ्याचशा लोकांची जमीन ओलिताखाली आलेल्या आहेत. तर या ठिकाणी जे पिकं होते ना पूर्वी, तर इथं अगोदर या या जागेवर पूर्ण म्हणजे खडकच होता. तर मग नंतर आम्ही जे सी बीने वगैरे खडक फोडून इथे जमीन तयार केली. परंतु तरी पण जे मातीचं जे प्रमाण आहे या जमिनीमध्ये तर हे एकदमच कमी आहे, पूर्ण जास्त करून खडकच आहे, खडे आहे सर्व, वाळू मिश्रित माती. तरी पण या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा इतर वर्षीपेक्षा यावर्षी चांगल्या पद्धतीचा गहू उतारला आहे. आता बघू पुढं किती होतोय काय होतोय, पुढं जाऊन नंतर मी तुम्हाला सांगणार सांगणारच आहे. परंतु यावर्षी इतर वर्षीपेक्षा चांगला उतार झाला आहे आणि चांगल्याच म्हणजे दिसायला पण चांगला दिसतोय सध्या. नाहीतर मग इतर वर्षी मागच्या वर्षी पण जो गहू होता इथं गहूच होता मागच्या वर्षी पण, तर असा पिवळा पिवळा दिसत होता. आता ह्या वर्षी तर आहे गहू चांगला आहे, बघू आता पुढं काय होतंय. ठीक आहे, धन्यवाद.